मी आज बनवणार आहे भरली भेंडी. हे बघा, ही भेंडी आहे, धुवून स्वच्छ करून पुसून सुक बघा हे असं कापायचं आहे दोन्ही साईडने आणि याला मधून कट करायचं आहे आणि याचे दोन तुकडे करायचे. हे बघा, हे असं ही अशी कट करायची आणि मध्ये दोन भाग करायचे. असे मी इकडे आधी थोडे कट करून घेतले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणून मी तेवढे ठेवले. हे असे सर्व कट करून घेतलेले आहेत. आपण रेसिपी बनवायला घेऊ. भरली भेंडीसाठी मी साहित्य सांगते तुम्हाला. हे छोटे दोन वाटी ओलं खोबरं आहे, छोटे दोन कांदे आहेत बारीक चिरून घेतले आहेत मी, शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घेते, चवीपुरतं मीठ, आता मसाले टाकणार आहे, हळद, थोडंसं लाल तिखट आणि आपला घरगुती मसाला. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण आहे, ती पण घेते. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले लागतील सारणाला त्या. आता आपण भेंडी भरायला घेऊया. मी तुम्हाला दाखवते भेंडी कशी भरायची. जिथून आपण भेंडी कट केली आहे त्याच्यामध्ये हे सारण भरायचं. हे बघा, असं आपण जेवढे भेंडी कापले ते प्रत्येक भेंडीमध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा, ही अशी सगळी भेंडी अशी भरून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा असे काय. आता ही मी बनवायला घेते. पाव किलो तरी भेंडी आहे, पाव किलो भेंडीसाठी मी तेवढं सगळं सारण घेतलं.
भांडं तापलंय, मी आधीच गॅस चालू केला होता. आता मी टाकते तेल, दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. भांड्याला पसरवून घेऊया. आता भेंडी मी लावत जाईल एक एक. कट करते. ही अशी भेंडी सगळी लावून घ्यायची आहे भांड्यामध्ये आणि कमी गॅसवर, एकदम स्लो गॅसवर ह्याच्यावर झाकण मारून ठेवायचं आहे. आणि मग नंतर एकदा परत आपण परतून घेऊयात. पाच दहा मिनटं आपण ह्याला असंच ठेवूया. बघूया आपण. आता हिला पलटी मारून घेऊया सगळे भेंडी.
कित्याक घालूं?
ह्याच्यात जे राहिलेलं सारण होतं ते पण मी वरून टाकते आणि मी याच्यात कोकम टाकणार आहे. आता ही एकदा परत झाकण मारून ठेवणार पाच मिनिटासाठी. बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता भेंडी जरा पण चिकट झालेली नाहीये, मस्त फळफळीत झाली आहे. भरली भेंडी रेडी झाली आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.